Audio Jungle. Audio Jungle.
बघ पुढं पाठी बघ. क्रॉस झाले तरी माझ्याकडे नको करू. जरा पडशील पाठी पडला जरा लक्ष ठेव.
अशी चालते.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
कोण कोण तुला अरे काय
तुम्हाला हाक मारताय बोललो सोन्याचे दोन टापा घेतले म्हणून.
मारतो हाक मारतो तो कोणच नाही घरात.
घ्या घ्या घ्या.
मग घ्यायचे.
आय हो सावकाश.
आहे आहे, सावकाश.
तर तुम्ही कोणच नाही
तेच बोललो.
नाही मग घ्यायचे ना, विचारायला.
हाक मारतो बंडा बंडा नाही, ही ती दोन टापा घेतली बस.
विचारायला नको, तो एकनाथ पण आतमध्ये जाऊ नका.
नाही.
नमस्कार मंडळी, S for Shrikant deval म्हणजे गोष्ट गावाकडची. तर तुम्ही आता जो व्हिडिओ पाहिलात तर तो आम्ही गणपती आणण्याचा व्हिडिओ आहे. तर आता आपले गणपती बाप्पा आता आलेले आहेत. आता उद्या ते विराजमान होतील. तर असेच व्हिडिओ पाहत राहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.